नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल.
अकोला येथील नामांकित इंस्पायर कोचिंग क्लासेस येथे वार्षिक स्नेहसंमेलन साजरा करण्यात आला. मुलांना अभ्यासाबरोबर त्यांच्या कलागुणांनाही जोपासता यावं म्हणून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री राम बोंद्रे सर यांच्या इन्स्पायर कोचिंग क्लासेसमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाला श्री शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री विजयजी ठोकळ सर तसेच प्रमुख पाहुणे म्हणून प्रभात किड्स स्कूलचे संचालक श्री गजानन नारे सर, सराफा असोसिएशनचे माननीय सचिव सुशीलजी शहा सर, विश्व हिंदू परिषद अकोलाचे महानगर उपाध्यक्ष श्री प्रकाशजी गगोलिया सर तसेच भारतीय जनता पार्टी अकोलाचे महानगर उपाध्यक्ष पवनजी महल्ले यांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. विद्यार्थ्यांनी नृत्य, वक्तृत्व स्पर्धा, भाषण, सुविचार अशा विविध मार्गाने स्नेहसंमेलनाचा आनंद घेतला. स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री विजयजी ठोकळ सर तसेच प्रमुख पाहुणे गजाननजी नारे सर, श्री सुशीलजी शहा सर, श्री प्रकाशजी गोगोलिया सर व श्री पवनजी महल्ले सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच इन्स्पायर कोचिंग क्लासेसचे संचालक श्री राम बोंद्रे सर यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उपस्थित सर्वांनी स्नेहसंमेलनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाचे संचालन कुमारी अश्विनी मराठे, प्रास्ताविक गौरी सरोदे मॅडम तर आभार प्रदर्शन कुमारी आम्रपाली माटे यांनी केले. तसेच बक्षीस वितरण माजी सैनिक Shri Vijay Sarate sir, Rameshwar Deshmukh sir, Chandrakant Wagh sir, doctor Pravin Ganesh sir, Shri Vinod More sir, Supreetji Nimbalkar sir व वासुदेवजी बोंद्रे सर यांच्या हस्ते पार पडला.